तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गावठी Arjun या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Gavathi Arjun आणि चेअरमन डेअरी फार्म आणि शुभम भाऊकडून खूप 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 मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला तर आता बाजाराचा व्हिडिओ बघूया. चेअरमन डेअरी फार्मवरती खूप खूप लाईव्ह सौदे झाले, त्यांचा व्हिडिओ पाहू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असतील तर नक्कीच तुम्ही बाजारात येऊन म्हैस खरेदी करू शकता.
अहो आम्ही तुमची इज्जत मी रिपीटच करणार आहे बरं का. मी तुम्हाला फोन करू नाही, मी काही गोष्टी बाबा पुढे
नमस्कार मित्रांनो, बघू शकता चेअरमन डेअरी फार्मवरती आता साईज लाईव्ह सौदा चालू आहे. दोन टॉप क्वालिटीच्या मोरा म्हशी त्यांच्याकडे अवेलेबल आहेत विक्रीसाठी आहे, बघू शकता. म्हशी बघा तुम्ही, म्हशी एकच नंबर क्वालिटीच्या आहेत. तुम्ही म्हशी बघू शकता, एक नंबर क्वालिटी असलेल्या संपूर्ण चेरी चेअरमन डेअरी फार्मवरती या म्हशी आहेत. म्हशी बघा, म्हशी म्हणजे एक नंबर सोनं म्हशी आहेत. म्हशी तुम्ही खाली बघा, एकदम ठेके बिके म्हशीचे, एकदम क्वालिटीच्या म्हशी चेअरमन डेअरी फार्मवर विक्रीसाठी अवेलेबल आहे. इथं संपूर्ण बघू शकता चेअरमन डेअरी फार्मची दावण आहे.
हिला पोरीला हिला अर्जुनराव सोळा लिटर दूध आहे बरं का म्हशीला, कम्प्लीट सोळा.
सोळा लिटर दूध आहे.
पा म्हशीचा ठेका सोळा लिटर पिळून घ्यायचं. पा म्हैस
म्हैस बघू शकता मित्रांनो, म्हैसी एक नंबर क्वालिटीची म्हैस चेअरमन डेअरी फार्मवरती आणि ज्या अजूनही बाकी शिल्लक आहे.
सोळा लिटर दुसऱ्यांदा पारडी बर का, दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा एक चेअरमन साहेब. तुम्ही मित्रांनो म्हशी बघा, म्हशी एक नंबर क्वालिटीच्या आहेत आणि म्हशीचा रुबाब पहा तुम्ही, खाली झाली.
म्हशीचा रुबाप्पा
विशाल शेठ खाली काय हो?
खाली पारडी तिच्या.
पारडी का?
अबे या पण दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा पारडे. तुमची बाजारची राणी. खरंच नाही हो. पारड्या त्या
मित्रांनो बघू शकता या म्हशीचा सौदा चालू आहे. या दोन टॉप क्वालिटीच्या दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या म्हशी आहेत.
म्हशी पण तशाच आहे ना. वडा परो पारड्या वडा.
तर चेअरमन साहेब, ती पलीकडची दिलेली का काय नेमकं?
हा ही दिली, ही पण दिली, ही दिली, या दोन राहिल्या.
दिली का? हा हा. तर ती कुठे दिली आपण?
ती कल्याणचे व्यापारी राज्याक शेठ म्हणून, ते दर शुक्रवारी वीस ते पंचवीस म्हशी घेतात.
हा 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 त्यांना दिली आपण.
ते घोडेगावच्या बाजारपेठेत त्यांचं मोठं नाव आहे, त्यांना दिली.
मित्रांनो बघू शकता ते कल्याणचे व्यापारी आहेत आणि त्यांनी सुद्धा आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरून या म्हशी खरेदी केली. म्हशीचा ठेका बघ, एक लाख एक लाख पंचवीस ला दिलेली आहे.
एक लाख पंचवीसला घेतली, दिली त्यांना पंचवीस.
म्हशीची क्वालिटी बघा तुम्ही आणि म्हशीच्या खाली बच्चा आहे, तर सोळा लिटर दुधाच्या बोली ती म्हैस चेअरमन साहेबांनी इथून दिलेली आहे.
तर चेअरमन साहेब, जोड्याची काय किंमत सांगितली आहे?
जोडीची सव्वा सव्वा एक अडीच लाख रुपये दोन्ही जोडा.
अडीच लाख रुपये. एक पंचवीस एक पंचवीस किंमत सांगितली.
व्यवहारात कमी जादा करावंच लागत.
मित्रांनो, हे बघू शकता किती लिटर दुधाच्या बोलीत देणार आहे?
या चौदा चौदा लिटर.
चौदा चौदा लिटर दूध.
या दुसऱ्यांदा पारड्या हरियाणाच्या
हा हा याच्यात कमी जास्तच.
होईल ना कमी व्यवहारात करावंच लागत. दहा पाच हजाराचा बी हे करावंच लागत. काय
मित्रांनो बघू शकता, म्हणजे जवळजवळ तुम्हाला एक दहा एक पंधराला अशा म्हशी भेटून जातील, एक नंबर क्वालिटीतल्या आणि कवळ्या म्हशी आहेत सगळ्या. दुसऱ्या दुसऱ्या वेळा त्याच्यात आठ आठ दिवस टाइम आहे का?
आठ आठ दिवस. हे पा मध्ये फट पा दोन्हीचा.
जोळे अजून का सर दोन्ही ते आपल्याकडे गोठ्यावर अवेलेबल राहतील.
दुसऱ्यांदा पारडी बर का ही. ही पण दुसऱ्यांदा पारडी. ह्या गोठ्यावर अवेलेबल राहत्यात. हे विकल्यात आहे नाही तर मग गोठ्यावर राहत्यात.
हा, आणि पुढच्या शुक्रवारी पण भेटतील
पुढच्या शुक्रवारी मिळतील, काही प्रॉब्लेम नाही.
का? कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आपला.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस चेअरमन डेअरी फार्म.
मित्रांनो, अशा जर क्वालिटीच्या म्हशी जर तुम्हाला खरेदी करायच्या असेल तर तुम्ही चेअरमन साहेबाकडे येऊन खरेदी करायच्या. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. ऑनलाईन व्यापार चालू आहे. चेअरमन साहेबांना ह्या म्हशी ऑनलाईन मागितलेल्या आहेत त्या समोरच्या, तर ऑनलाईन व्यवहार चालू आहे त्यांचा.
सुट्टी एक आई एक सुट्टी हो, काय त्याचं बिचाऱ्याचं पैशाच्या बाबतीत नाही.
याच्यातली ही जी खाल्लाकडे साईडची जी म्हैस दिसते बघ, ही हिचा व्यवहार चालू आहे ऑनलाईन.
चला बाई.
बाई, तुम्ही ऐकावा, तुम्ही बी ऐका आता.
तुम्ही का मान एक पंचवीस आणि एक तीस होणार नाही. मी हे करणार नाही बरं का. मी रीतीच मी रीतीच मी रीतीच करणार आहे. मी रीतीच कर मी रीतीच करणार आहे.
गुडघेवर पंचवीसची म्हैस द्यायला, एक पंचवीसची म्हैस द्यायला मी घोडीश्वर शपथ, आई शपथ, पंचवीस द्यायला.
नाही नाही तू मी रीतीच मी रीतीच करणार आहे. कुमार शेठ, अहो आम्ही तुमची इज्जत धरू. मी रीतीच करणार आहे बरं का. मी तुम्हाला फोन करू नाही.
तू ऐकायचा, तू ऐकायचा.
मी काही गोष्टी आबा एक वीसची पुढे दिला मारे.
खरंच घ्यायला नाही चेअर कुमार, आई तुमची शपथ सांगतो, मला खरंच घ्यायला नाही.